वांगणी शहरात मखर सजावट आणि रील स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. इको फ्रेंडली मखर आणि उत्कृष्ट रील तयार करणाऱ्या विजेत्याला आकर्षक बक्षीस देण्यात येणार आहे. अंबरनाथ तालुका ग्रामीणचे अध्यक्ष विराज देशमुख आणि समाजसेविका गायत्री देशमुख यांच्या माध्यमातून वांगणी परिसरामध्ये या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेत मखर सजावट विजेत्याला प्रथम पारितोषिक अकरा हजार एकशे अकरा रुपये, द्वितीय पारितोषिक सात हजार सातशे सत्याहत्तर रुपये, तृतीय पारितोषिक पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये देण्यात येणार आहे. यासोबतच रील स्पर्धेतील विजेत्यांना प्रथम पारितोषिक पाच हजार रुपये, द्वितीय पारितोषिक तीन हजार रुपये, तृतीय पारितोषिक दोन हजार रुपये देण्यात येणार आहे. विराज देशमुख आणि गायत्री देशमुख यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेल्या उपक्रमात सहभागी व्हावं असं आवाहन करण्यात आलं आहे. यासोबतच उत्तेजनार्थक दहा पारितोषिक देण्यात येणार आहे. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी मोफत प्रवेश देण्यात आला आहे. प्रतिनिधी अजय जोशी, Rajyamajha News, वांगणी.